जीन्स घेते का दोन तुला?
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही गेलो होतो शॉपिंग करायला.
परत बोल.
तर बघा आता काय काय शॉपिंग केली मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता पिल्लूसाठी ना मस्त पॅन्टी घेतलंय रेग्युलर वापरायच्या आणि हे दोन शर्ट घेतले.
लगेच पाहिलं, लगेच ज्योतिबाचा वाडा का?
मग हा? हे दोन शर्ट घेतले मस्त असे. पिलूचे कपे, हे बघ, पिलूला कपे घेतले. आणि पिलू आणि ह्या आमच्या मॅडमच्या हुडी आहे, रिद्धी सिद्धीला घेतले दोन. तर हा कोणाचा कलर आहे ग?
रिद्धी.
ही रिद्धीला आहे. तर बघू शकता, बॅक साईड पण मस्त आहे.
ही फ्रंट साईड आहे, ही बॅक साईड आहे. नाही, ही फ्रंट.
नाही ना, ही फ्रंट आहे ना. ही फ्रंट आहे आणि ही बॅक आहे. मस्त आहे, जाड आहे, एकदम छान आहे. आतमध्ये तर किती सॉफ्ट आहे. ही रिद्धीची हुडी आहे आणि तर थंडीची शॉपिंग आमची आताशी सुरू झाली. <laughs> आणि ही सिद्धीची हुडी. थांबा हो, गाणं बंद करा ना, कॉपीराईट येईल ना माझ्या व्हिडिओला. खोलून बघायचं तर नाही आहे बाय. मा बॅक साईड अशी आहे तुझ्या याला. आवडली का?
हा, आवडली.
आणि ही फ्रंट आहे.
हा.
हिचं गोल आहे इथं, तुझं हिचं गोल आहे इथं.
चालेल ना ग.
साईज सारखीच आहे ना?
साईज.
मी तो गुलाबी कलर म्हणत होते, याच्यातलाच होता तो.
नाही.
तो नाही घेतला.
वत ना.
आवडतो.
येत नाही.
आणि आता बघा, कपडेच कपडे झाले आता रिद्धी सिद्धीला.
माझ्या.
आणि हा घेतलाय सिद्धीसाठी टी शर्ट आहे हा फुल बायांचा.
हुडी सारखंच.
तर हा पण हुडी सारखाच आहे, खूप सॉफ्ट कपडा आहे आतमध्ये सेम. तर मस्त आहे हा.
Keep it lock, keep it lock.
आणि हा कोणाचा आहे? रिद्धूचा का?
हां.
हा रिद्धूसाठी घेतलाय.
काय नाव आहे त्याच्यावर?
बघावं लागेल आधी याला. पिंक कलर आहे मस्त.
ओ.
स्पूकी आहे काहीतरी, मस्त सॉफ्ट आहे आतमध्ये. तर हा रिद्धीसाठी घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता ह्या पॅन्टी, ट्रॅक पॅन्ट आहे या.
ही माझी.
Track pant.
पिंकला मॅच होईल बघ.
खूप छान कलर आहे, मला तर लय आवडला होता हा. कारण असे कलर एवढे म्हणजे भेटत नाही, घ्यायचे असले का तेव्हा भेटत नाही, पण आता भेटले.
व्हिडिओ मध्ये वेगळं दिसतोय कलर्स.
हा का?
हा, तू साईडलाच हो.
तर ही बघा,
थांब दाखव.
ही रिद्धीची पॅन्ट आहे.
थोडं लागते.
आणि ही कोणाची आहे ग?
माझी. तिला तर मॅचिंग मॅचिंग स्वेटरचा कलर. हा. मी सगळं मॅचिंग.
थोडा मॅचच झालंय. हे बघ, खरंच हुडीवर मॅच झालं.
ठीक.
ती म्हटलीच ना, गाडीत म्हटली नाही का? हे बघ, ही सिद्धीची आहे.
हम्म. अजून शर्ट पण नाही, शर्ट नाही.
ही कोणाची?
ही पण माझी.
माझ्या कशा फोटो काढले बाय.
ही पण माझी.
फोटो काढायचे नाही माझ्याबरोबर.
ह्या पण छान आहे. याला ह्या कोणत्या पॅन्टी आहे? या पण ट्रॅक पॅन्टीच आहे. तर मस्त आहे, पण एवढंच आहे का याचे आहे ना, म्हणजे खालची साईड ही अशी पायाजवळ आहे ना, याची कशी ही स्ट्रेचेबल आहे असं आणि ही प्लेन आहे.
पण प्लेन आहे. प्लेन नाही.
हा पण कलर खूप छान आहे, मला तर लय आवडतो पिस्ता कलर.
रितीची.
ही रिद्धीसाठी आहे. तर ह्या दोन सेम आहे आणि ह्या दोन सेम आहे. अजून आहे ना ग एक एक टी शर्ट.
हा.
बापरे, किती शॉपिंग झाली.
हे रिद्धी.
हे रिद्धीचं आहे, फुल बायांचं आहे.
हे दिसते का बरोबर? ऐ, बरोबर दिसते का?
नाही, माझं आहे.
नाही तर तू फक्त काढू राहिली आणि तर बोलू राहिली.
हा,
हे सिद्धीचं आहे हे वालं.
हे सिद्धीचं आहे का?
आणि ते पिस्ता कलरचं माझं.
तुझं होईल ना थोडंसं मॅच याच्यावर, ह्या पॅन्टीवर.
हा.
व्यवस्थित येत आहे का?
ब्लू दिसतोय तो.
नाही ग, ब्ल्यू येते.
रितू.
हा.
अरे तू लाईट लाव.
छान आहे, स्ट्रेचेबल आहे टी शर्ट. झालं आता अजून काय? अजून माझी शॉपिंग. हे माझ्यासाठी घेतलंय टी शर्ट फुल बायांचं. फर्स्ट टाइमच मी वापरणार आहे फुल बायांचं टी शर्ट. कसं वाटतंय? कसं वाटत?
बारी.
चांगले.
एवढं नाही.
रिती सिद्धीला येईल येतं. हं? नाही. दोन प्लाझो घेतले कॉटनच्या माझ्यासाठी. तर मस्त आहे. पहिल्यांदा घेतल्या होत्या पण छोटी साईज होती, आता थोडी मोठी साईज घेतली. ही तर खूप आवडली ती मला, छान आहे.
तुला नुसतं ब्लॅक आवडतं.
डिझाईन पण मस्त आहे ना. आता एवढी सारी शॉपिंग केली आणि आम्ही नेहमी एकाच दुकानातून शॉपिंग करतो, त्याच्यामुळे ना काय साचलं होतं ते
पॉइंट.
पॉईंट साचले होते ना, तर आम्हाला भेटले फ्री गिफ्ट पॉईंटचं. तर हे बघा, मस्त असं ब्लँकेट भेटलेलं आहे.
फ्री भेटलं मला वाटलं पैसे दे.
फ्री भेटलंय ते फ्री.
पॉइंट म्हणजे
कुठे आहे ग चैन? पोरींनो, चैन कुठे याची?
ठीक आहे.
हां,
पॉइंट म्हणजे ग आपण खूप वेळेस गेलोय.
ते आपण तिथून कपडे घेतो ना, जास्त कपडे घेतले का मग पॉईंट साचते. तर हे बघा, किती मोठं ब्लँकेट भेटलंय पिलू.
आपल्या अभियानसाठी ब्लँकेट.
तर खूप छान आहे. तोंडात घालते बघ, लागून जाईल.
सॉफ्ट पण आहे.
आणि मळखाऊ पण कलर आहे असं जास्त, म्हणजे छान आहे.
किती मोठं.
खूप मोठं आहे ते.
पूर्ण फॅमिलीला बसून जाईल ना.
तुम्हाला तिघांना तर सहज बस. मस्त आहे ना पिलू ब्लँकेट? तुला खेळायला चॉपटी चॉपटी. फोटो काढ आता एखादा. चल, थांब थांब. तर आता आहे ना, जास्त तर शॉपिंग रिद्धी सिद्धीसाठीच झाली आहे आणि पप्पांनी तर काही घेतलंय नाही, पप्पाला पसंतच पडलं नाही. आणि सर्वांनाच आता कपडे घेतले घरामध्ये, फक्त पप्पाच राहिले. पप्पा जातील आता नंतर. तर कशी वाटली आमची शॉपिंग कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.